आनंदं हृदयारविन्दे भवामि सहितं नमामि गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती.
नमस्कार. श्रीमंत दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट यांचा हे एकशे बत्तीसावं वर्ष आहे. त्यानिमित्तानं किगा आईस्क्रीमतर्फे दरवर्षी, आता हे आमचं चौथं वर्ष आहे की आम्ही आईस्क्रीमचा प्रसाद आणि देत असतो. तर याची वाट आम्ही आतुरतेने बघत असतो या दिवसाची आणि अ, हाही आज पूर्ण पूर्ण होते. मस्क मेलन हे फ्रेश फ्रूटपासून आ- बनवलेलं आईस्क्रीम सर्व लोकांना, सर्व ग्राहकांना आमच्या खूप प्रेमाचं आहे, तितकंच जवळचं आहे. हेच आम्ही आज गणपतीला प्रसाद म्हणून अर्पण केलेलं आहे. एकशे बत्तीस किलोचा आईस्क्रीम आहे आणि जवळ
कमीत कमी 7 ते 8 दिवस या पूर्ण प्रक्रियेला लागले हे करून.
प्रक्रिया केल्या.
आणि सांगायला खूप आनंद होतो की दरवर्षी आम्ही जवळजवळ हे चौथं वर्ष आहे आमचं गणपती दगडूशेठ गणपतीला आम्ही नैवेद्य आईस्क्रीम स्वरूपात देतो हे करून. आणि खूप आम्हाला आनंद वाटतो. आम्ही पूर्ण वर्षभरात याची खूप आतुरतेने वाट बघत असतो आणि आज तो दिवस आल्यानंतर आमचा आनंद खरंच खूप द्वि द्विगुणित झालेला आहे करून.